पैलवान खरडून काढलं तर अंगावर मांस नाही दोघाच्याही, पण कुस्तीचा लय वास आहे त्यांच्याकडे. अशी दोन्ही पोरं लढायला लागली. पंजे की पकड चालू झाली. सलामीला पटाला सूर मारण्याचा प्रयत्न होता राहुलचा, तो जाणलेला गणेशनं. पटावर पट चालू झाले, हाताचे लापे चालू झाले. अनेक स्पर्धा, अनेक मैदान त्याच्या वजन गटात गाजवलेला राहुल टकले. शबास आहे. शांतता आणि स्तब्धता सुरुवातीपासूनच इतकी शिस्तबद्धता मैदानला. खरोखर कौतुक आहे नायकोबा यात्रा उत्सव कमिटीचा आणि आलेल्या प्रत्येक पाहुण्याचा, थोर देणगीदारांचा मानाचा फेटा बांधून सन्मान झालेला आहे. बघा लुक करून पाठीवरती गेला राहुल आणि कब्जा घेतलेला राहुल टकलेनं. बघालडू म्हणतात या डावाला. समोरून डबला आणि बगलेत तर पाठीवर निघाला आणि कब्जा घेतला राहुलना. तेवढ्या सावध असलेला गणेश जाधव खालून निघण्याच्या प्रयत्नात पकड मजबूत करतोय राहुल. काही घडू शकताय. आणि पंच म्हणून लाभलेले पैलवान माणिका काळी. शिस्तबद्धता आणि शांतता सुरुवातीपासून राखायची विनंती. खाली बसून घ्या. आपल्या पाठीमागे कोणीतरी कुस्ती पाहताय याची जाण आणि भान असू द्या. समोर उभा असलेले खाली बसून घ्या. आणि निघाला. टाळ्या तरी करा की मंडळी जरा. गर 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 चक्कार चालू झाला. याला म्हणायचं कुस्ती. आपला परका काही नाही. भाऊसाहेब असताचा पुतण्या तो राहुल टकले. अनेक स्पर्धा, अनेक मैदान गाजवतोय. आणि कानडवाडीचा आणि नवनाथ कुस्ती केंद्राचं नाव मोठं करतोय पोरगा. भगव्या लांगीचा राहुल टकले, भाऊसाहेब असताचा पुतण्या मगरवाडीला सराव करतोय. ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी बापू सुरटींचा पट्टा यांना कुस्ती कोच रामा घोरपडेच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. आणि हिरव्या लांगीचा गणेश जाधव, साखरवाडी गावचं पोरगा, लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, नवनाथ शेंडगेचा पट्टा. अशी कुस्ती चालू आहे. एक चाक, हो एक चाक लावण्याचा प्रयत्न. टोका तर बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. वाह वाह वाह. याला म्हणायचं कुस्ती. सलामीचीच कुस्ती अशी जोडलेली आहे. मग विचार करा मैदान आणखी काय काय पाहायला मिळेल. आपला परका नाही, खट्ट आणि खशेल कुस्त्या.
किती डाव मारले त्यांनी आत्ताच्या आत्ता. न थांबता आणि न थकता कुस्ती करणारी पोरं त्यांच्या त्यांच्या वजन गटात अनेक मैदान, अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेत. गेल्या वर्षी शिरीसण्याला स्पर्धा झाली, रामभाऊ पिंगळेंनी घेतली होती. त्या स्पर्धेत गदेचा मानकरी ठरला राहुल टकले आणि बच गयो. पुन्हा नागपट्टी लावण्याचा प्रयत्न. देवाला हात दिल्या, जरा टाळ्या करा, चांगल्याचं कौतुक तरी करा. काय कुस्ती चालू. आणि कब्जा घेतला पुन्हा गणेशनं. चंद्रकांत थोरात यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे चालू कुस्तीवरती. कुस्ती करायची, बक्षीस मिळवायचं. भाऊसाहेब वस्तादनं जाहीर केलं, जो पैलवान बॅकथ्रो डावावरती कुस्ती करेल त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस भाऊसाहेब टकले वस्तादनं जाहीर केलेलं आहे. बॅकथ्रो डावावरती जो पैलवान कुस्ती विजय होईल त्याच्यासाठी. आणि किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न राहुलचा आणि निघाला. पुन्हा ताबा घेतलेला राहुल टकलेनं. बाहेरून सूचना कोणी करू नका, शांतता आणि स्तब्धता राखा. अचानक वस्ताद कुणी व्हायचं नाही, अचानक पंचही कुणी व्हायचं नाही. त्यांचे त्यांचे वस्ताद वर्षभर त्यांच्या पाठीमाग असतात की तालमीमध्ये. एकेरी कच चढवण्याचा प्रयत्न राहुलचा आणि हो बच गयो. टाळ्या तरी करा आणि पुन्हा एकेरी कस. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल टकले मगरवाडी कानरवाडीचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला. एकेरी कडावरती नोंद घ्या. पैलवान माणिका वाकाळे यांच्याकडून राहुलसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. विठ्ठल सोनवलकर यांच्याकडून शंभर एकशे एक रुपये.